सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 18वा, ओवी ७३३ ते ७४४. उदेलिया दिनकरू चोरीसी धोके अंधारू, का राजाज्ञा अव्यवहारू कुंठवी जेवी. नाना पवनाचा साटू वाजिन्नलिया निटू, आंगेसी बोभाटू सांडिती मेघ. का अगस्तीचे निदर्शने सिंधू घेऊनी ठाती मौने. चंद्रोदयी कमळवने मिठी देती. हे असो पावो उचलिला मदमुख न ठेविती खाला, गरजोनी पुढा झाला सिंहू जरी. तैसा जो धीरू उठलिया अंतरू, मनादिके व्यापारू सांडिती उभी. इंद्रिया विषयाची गाठी पैसया सुटती किरीटी, मनमायेच्या पोटी रिगती दाही. अर्धोद्व गुढे काढी प्राण नवांची पेंडी, बांधोनी घाली उडी मध्यमे माझी. संकल्प विकल्पांचे लुगडे सांडूनी मन उघडे, बुद्धी मागिले कडे उगीची वैसे. ऐसी धैर्य राजे जेणे मन प्राण करणे, स्वचेष्टांची संभाषणे सांडवी जती. मग आघवीची सडी ध्यानाच्या तुल्या मढी, कोंडी जती निरवडी योगाची ये. परी परमात्मा चक्रवर्ती उगणती जवहाती, तव लाचून घेता धृती दारिजती जिया. ते गा धृती येथे सात्विक हे निरुते, ऐक अर्जुना ते श्रीकांतू म्हणे. श्रीराम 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 श्रीराम.